युद्ध थांबवून भारतानं चूक केली. भारतानं pakistan ला उडवून टाकायला पाहिजे होतं. ही संधी आली होती आणि या संधीचं भारतानं सोनं करायला पाहिजे होतं. एवढंच नाही तर वेळोवेळी भारतावरती अटॅक करणारा, हल्ला करणारा pakistan च आहे. सव्वीस अकराचा असो किंवा पुलवामा अटॅक असो, पहलगामचा आत्ताचा अटॅक असो, या सगळ्याच्या माध्यमातून खरं तर pakistan ला उडवायची ही संधी होती. अशा पद्धतीच्या बऱ्याच प्रतिक्रिया खरं तर या सगळ्या युद्धानंतर यायला लागल्या. पण खरंच भारतानं हे युद्ध पाठीमागं घेऊन, युद्ध थांबवून योग्य केलंय का अयोग्य केलंय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसची. पहलगाम इथं काही दहशतवादी म्हणजे पाच दहशतवादी हातात शस्त्र घेऊन तिथं आले आणि त्यांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. अशा कोणावरही गोळ्या झाडल्या नाही, तर त्या गोळ्या झाडत असताना त्यांनी धर्म विचारला असं सुद्धा बोललं जाते. तशा गोष्टीसुद्धा काही व्हायरल झाल्या. धर्म विचारून त्यांनी गोळ्या झाडल्या. मुस्लिम असेल तर त्याला गोळ्या मारल्या नाही, फक्त हिंदू धर्मातल्या लोकांना त्यांनी गोळ्या झाडल्या. आणि फक्त एवढंच नाही तर महिलांना त्यांनी हातसुद्धा लावला नाही, पुरुषांना मारलं असं सुद्धा सांगितलं जाते. या सगळ्या अटॅकमध्ये पहलगामच्या जवळपास सव्वीस नागरिक जे आहेत तर ते मृत्युमुखी पडले, त्यांना प्राण गमवावे लागले. आणि हे सगळं झाल्यानंतर भारतामध्ये या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आपल्या देशात दहशतवादी येतात, गोळ्या झाडतात आणि इथल्या लोकांना मारतात, पर्यटकांवरती गोळ्या झाडतात, धर्म विचारून मारतात, अशा बऱ्याच गोष्टींना चर्चेला उधाण आलं. आता pakistan चं काही खरं नाही किंवा pakistan ला आता प्रत्युत्तर द्यायला पाहिजे. प्रत्येक भारतीय नागरिकाची ही भूमिका झाली. साहजिकच आहे, देशप्रेम उफाळून आलं आणि प्रत्येकाला हे देशप्रेम म्हणजे आपल्या देशावर कोणीतरी हल्ला करतंय त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे, त्याला मारलं पाहिजे, ही भावना प्रत्येक भारतीय नागरिकाची होती. याच्यात तीळ मात्र शंका नाही. या सगळ्या दहशतवादी हल्ल्याला कुठेतरी उत्तर द्यावं यासाठी सात ते आठ मे याच्या मध्यरात्री दीड दोनच्या सुमारात एक ऑपरेशन करण्यात आलं, Operation Sindoor, जे भारताच्या वतीनं करण्यात आलं होतं. pakistan मधले काही दहशतवादी जे तळ आहेत तर त्या तळांना नेस्तनाबूत करणारं हे ऑपरेशन होतं. सिंदूर हे नाव याच्यासाठी देण्यात आलं होतं की पहलगाममध्ये जो अटॅक झाला तिथं पुरुषांना मारलं आणि त्यांचं जे काही कुंकू होतं ते जे उजाडलं असल्या कारणानं या ऑपरेशनला संपूर्ण नाव सिंदूर असं देण्यात आलं होतं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सात आणि आठ मेला pakistan मधले जे दहशतवादी तळ होते तर जवळजवळ नऊ दहशतवादी तळांवरती हा हल्ला करण्यात आला. पंचवीस मिनिटं जवळजवळ हे भारताचं Operation Sindoor चालू होतं. चोवीस हल्ले करण्यात आले, जेणेकरून हे नऊ तळ जे होते दहशतवाद्यांचे ते सगळे उद्ध्वस्त झाले. आणि भारतानं पहलगाममध्ये जे काही दहशतवादी घुसून त्यांनी इथल्या लोकांना मारलं होतं, काही टुरिस्ट फिरायला गेलेल्या लोकांना मारलं होतं, याचा बदला घेतला. या सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी पुन्हा नंतर या सगळ्या गोष्टीला कुठंतरी थांबावं किंवा भारत pakistan चं हे युद्ध मोठं होऊ नये आणि हे युद्ध झाल्याच्या नंतर याचा सगळ्याच गोष्टींवरती परिणाम होता होणार होता, ही गोष्ट साहजिक आहे. पण बऱ्याच लोकांचं म्हणणं आलं की बाबा भारतानं हे युद्ध मागं घ्यायला नव्हतं पाहिजे, pakistan तर टिकला नसता, ही ही गोष्ट खरी आहे आणि वेळोवेळी दहशतवाद पसरवणारा देश म्हणून pakistan ची ओळख आहे, त्याच्यामुळं pakistan सोबतचं हे युद्ध मागं न घेता pakistan ला काहीतरी करायला पाहिजे होतं.
म्हणजे एक तर आर नाही तर पार अशी लढाई ही व्हायला पाहिजे होती. याच्या अगोदरसुद्धा जे pakistan सोबत युद्ध झाले त्याच्यामध्ये pakistan चे दोन तुकडे करण्यात आले. इंदिरा गांधींचा सुद्धा एक फोटो या निमित्तानं व्हायरल झाला. इंदिरा गांधी ज्यावेळेला पंतप्रधान होत्या त्यांनी तडकेफड जो निर्णय घेतला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात सुद्धा बरंच काय काय व्यक्त व्हायला लागले. म्हणजे काय तर या सगळ्या गोष्टीचं कुठं ना कुठंतरी नंतर राजकारण व्हायला लागलं. प्रत्येक भारतीय नागरिकाला देशाचा अभिमान आहे. देशावर आलेलं संकट खरं तर त्याला नकोसं वाटतं किंवा एखाद्यानं जर विरोध केला, आपल्या देशाच्या विरोधात कुणी जर भूमिका घेतली तर त्याला उडवणं किंवा त्याच्या विरोधातली भूमिका घेऊन त्याला संपवणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं स्वतःचं त्याला देशप्रेम वाटायला लागतं आणि साहजिकच ही गोष्ट आहे. साधा आम्ही क्रिकेटच्या मैदानात जर का दोन देश एकमेकांच्या विरोधात भिडायला लागले तरीसुद्धा आपला देश हरू नये असं वाटतं. त्या मॅचमध्ये पंधरा वीस प्लेयरच खेळत असतात, पण तरीसुद्धा संपूर्ण देशाच्या इमोशनल अटॅचमेंट जे आहेत तर त्या खेळासोबत जोडलेले असतात. भारत pakistan ची मॅच आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल, टी व्ही फोडाफोडीपर्यंत विषय जातो, तर हे सगळा देशप्रेमाचा विषय. पण हे युद्ध पाठीमागं घेतलं, युद्ध करायला पाहिजे होतं का, या सगळ्या गोष्टी याच्यात खरं तर म्हणजे तज्ज्ञ लोकांची मतं हे असणं गरजेचं आहे. पण ज्या ज्या वेळेला भारतावरती संकट येईल किंवा भारतावरती कुणीतरी वाकडी नजर टाकेल त्या त्यावेळी त्या शत्रूला संपवणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाला खरं तर योग्यच वाटायला लागतं आणि ते देशप्रेमाचं आहे, त्याच्याबद्दल अजिबात बावगं नाही. मात्र ह्या अशा युद्धांचं किंवा देशप्रेमाचं, देशाच्या नागरिकाचं, देशाच्या सीमेवर असणाऱ्या जवानांचं राजकारण होता कामा नये, फक्त मला एवढंच वाटतं.